तर बघा दादा आज गादी शिवते. कसं वाटतंय गादी शिवताना?
बेकार हाल.
आई तुझा?
तिची हवा टाईट.
आई नको, आईचं नको.
या मेल्या नोकराला पाहिजे रे तुम्हाला ही दोघांनी. काय रे लवड्या, तू आज गपचूप बसलाय.
अरे तो का याला बोलतोय रे बघ रे, तुला कायच्या काय बोलतोय बघ.
याला बोलत आहे. बघा कॅमेराशी लपलाय.
इकडे या. ए, शबण्या इकडे. ये रे, ये शबण्या, शबण्या, ये इकडे ये. ये माझ्यापाशी.
त्या लाईट गेली आपल्या घरात आणि दादा गादी शिवते.
धागा
बाय बघ, हाल कसे झाले.
बघा हात
आता लाल झाले.
आणि त्या लाईट पण गेली आहे.
लाईट पण गेली, गरम पण होत आहे. इकडं जेवणाची तयारी चालू आहे.
पत्ता काय वर आहे डब्याच्या वर.
तर चला बघ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर सोनदादा बघा आज गोधडी कशी शिवतोय, चला बघूया.
नाही, तो बोलला चालते.
काय ना काही नाही, तू बघ आला ऐकायला नाही त्याला आमची
मी त्याला मागा धावलो
त्याच्या गाडीला लावतो म्हणजे.
मला पाणी आणून दे प्यायला.
मला किती टाकता?
मला पाणी आण प्यायला थंड.
आलं टाक ना भरपूर.
कढीपत्ता वाला नाही याच्यात? काय दिला?
10 रुपये सगळं टाकू. खोबरं नाही ना?
मिक्सरच नाही तर खोबरा कुठून येईल?
काम करते, एवढं शिजताने कांदा टाकते, दोन कांद्याला भाजून.
दुरुस्त केलता ना मिक्सर? कुठे त्याला गिलास आण.
मिक्सरवाला आला तर त्याला पण शिव्या घालून पाठवले
गिलास काय
कोणी?
आईने.
कशाबद्दल?
दुरुस्त केलता ना मिक्सर?
नाही, तो बोला नाही होणार.
वापस झाला त्याचा.
त्यानं दुरुस्त केला, 15 दिवस चालला, 100च रुपये दिले, 15 दिवस आला पण परत दुसरा आला, त्यानं ते रबलं ते असे घातले, चालू केला, चालू केला तर तो काय सांगते, मावशी याची मी गॅरंटी नाही देऊ शकत, 8 दिवस चालते का 15 दिवस चालते.
हा. हा.
ते खालची मशीन आहे ना, पेटते,
हा.
लाल झाला.
चाक फिरला का पेटते
वायरिंग त्यांनी बरोबर नाही.
नाही, आतली खालची
खायचं.
तर ते पेटते. तर मग मी काय बोललो, बाबा हे लबरं लावून काय करणार आहेस तू, 8 दिवसात तुला कुठं मशीन घेऊन ये, बसून घे, मग देते तुला.
हम्म.
नको म्हटलं लावून, काय करशील?
ते फेरीवाल्याकडनं कधीच करून नाही घ्यायचं. दुकानात गेलं ना की काही झालं तरी आपण रिटर्न जाऊन त्याला बोलू शकतो.
साहेब कांदे उचलून तिथं वाटावर जाणं आधी टाकणं किती घेते तर बघ ना.
हा, नंतर.
ए कांदे चेचते.
नको, कच्चे कांदे नको चेचू. हे कांदे शिजताना टाक आणि 2-3 कांदे भाजायचे.
त्याच्यात टाकायचं आहे ना.
हे बघ ना, कांदे हात नाही तिथं मग.
परत 2-3 भाजायचे, काय गरज आहे?
हा, कच्चे कांदे चेचत.
चेचूनच त्याची आम्ही फोडणी करत आहे. काय बा?
कुठं?
कारल्याच्या डोंगरावर.
<laughs> हर्षूला तिकडं सोडून द्यायला मस्त शांतपणे.
मग तेच तुम्हाला बोलले ना, तुम्ही घेऊन या ना. मग तिथं थोडं मी चांगलं गाव बघितलं ना, ते बंदोबस्त आहे, टेन्शन नाही.
ब्लॉगर बस ना, किती ब्लॉग करशील?
मग गाईडचं काम करेल.
गाईड.
काय माहिती आहे गावाचं नाव आहे? तो एक विहिरीला जातो तो तेव्हा बघितला.
वेशवीला.
येशवीला, येशवीला.
वेशवी.
वेशवी.
हा, तिथं आहे ना तडा मोठा.
हा वेशवी. वेशवीला आहे, दादरपाड्याला आहे, दादरपाड्याला मस्त.
पाण्याला गेलतो तिथं समोर मेन रोडवर हॉटेल पण आहे. मोठा आहे.
मी थोडी फोटो बनवायला.
मग कशाची जेव,
वजडी.
खाऊ दे खाऊ दे.
मग कशाची जेवशील?
<laughs>
मला भूक लागली ना.
संतोष भाऊला विचारून बघा ना.
तर बघा दादा आज गादी शिवते. कसं वाटतंय गादी शिवताना?
बेकार हाल.
आई तुझा?
तिची हवा टाईट.
आई
माझा
नको, आईचा नको.
या मेल्या नोकनाला पाहिजे रे तुम्हाला ही दोघाले. काय रे लवड्या, तू आज गपचूप बसलाय.
आता तो का याला बोलतोय रे लोक बघ रे, तुला कायच्या काय बोलतोय बघ.
याला बोलत आहे. तर बघा कॅमेराशी लपलाय.
इकडे या. ए शमन्या इकडे ये. शमन्या, शमन्या ये, ये माझ्या पाशी.
त्या लाईट गेली आपल्या घरात आणि दादा गादी शिवते.
भागात
बाय बघ, हाल काय झाले.
बघा हात
आता लाल झाले.
हा दिले काय
आणि त्या लाईट पण गेली आहे.
लाईट पण गेली, गरम पण होत आहे. इकडं जेवणाची तयारी चालू आहे.
पत्ता तो काय वर आहे डब्याच्या वर.
तर चला बघूया जेवणाची तयारी कशी चालली आहे.
हा, हा.
तर आज जेवणाला काय बनत आहे?
वजडी.
वजडी बनत आहे. बघू शकता गॅसवर शिजत आहे
याला घासायचं.
अशी खाताव. मी विचारते तू जेवला काय तर सांगायचं हा जेवलो बाबा. लक्ष्मी काय गेली?
डबल का मावशी आली?
बघा यांनी का मावशी काय करते? अंडे घालते, अंडे घालते.
कशाची म्हणा विचार. अरे विचार, कसले अंडी घालता म्हणा.
लक्ष्मी म्हटलं अंडे घालते काय?
कुठे आहे मम्मी?
बाहेर घालते.
बाहेर.
काय बोल
2-3 घाल म्हणा, एक नको. तिला काय सांगायचं, 2-3 अंडे घाल, मग एक काऊला एक तुला.
ते आणा.
जास्त बोलू नको.
मारे कान पडत ना.
सकाळी उठून तुम्ही फेऱ्या मारल्या.
कोणी कुठं?
तुम्ही दुकानामध्ये.
मग हे एक एक काम सांगते, ते काय करणार मी? एका दमा सांगितलं काय होतंय?
चांगलं सोन्या मला हागाचा डबा भर.
त्या कामासाठी
हे बघ, हे बघ, हे बघ काय बोलतोय.
अगं मीच त्याला काम सांगते ना, तो बोलते हेच काम सांगते, मग मीच सांगते.
जा ना मग, ड्रम भरून आहे मग ते ड्रम उचलून घेऊन जा. नाही ना, बरोबर ना? बोलणार ना.
मोबाईल मध्ये बोलते बघ, बोलते बापाचं नाव काय, म्हणून मी बोललो लावड्या.
बघ रे तुझ्या पप्पूसला काय काय बोलतोय.
लावड्यामध्ये माहित आहे पहिला गोट्या लोड्या असे बोलायचे.
बघ रे तुझ्या पप्पूसला काय काय बोलतोय. हा कशी रे डोकरे?
तुझ्या बापातलं नाही बोलत,
ए
त्याला माहित आहे कशी आहे.
बघ तुझ्या पप्पाला शिव्या देतोय.
तुझ्या पप्पाला बोललो बाबू,
आताच बोलली ना,
इथं बस, याच्यावर बस, इथं बस, बस तुझ्या.
तुझं नाव काय र?
मग त्याला मीच बसवला.
सम्राट.
आतापर्यंत किती घाण घाण शिव्या देते लवड्या म्हणते त्याला.
यो ना.
डोकं शिव्या देते लवड्या म्हणते त्याला, लवड्या.
काय नाव आहे तुझं?
समर्थ.
समू, आम्ही त्याला समू बोलतो, समू.
बघ रे तुला पहिला काय शिव्या दिला? तुला नाव घेतलं का तुझा? नाही ना?
आमची डोकी
ते बघ लाईट आली, सत्य आहे का नाही? पहिला शिव्या दिला ना तुला, नाव घेतला तुझा?
तर लाईट आली आहे.
मग किती घाण शिव्या देते रे.
जानवर चाकू तिथला.
घाल ना, घाल ना शिव्या कोणा घालता?
ए सोन्या, ए लावड्या,
आलं माझ्यावरच काय करतोय शिव्या काय माहित बिचारे.
ते काय झाले आमच्या दोघांच्या ऐकलं.
येऊन जाऊन मलाच बोलत आहे.
हे सांगते घाल, शेतात घालते.
मग मी बोललो मला शिव्या दे म्हणून.
तर तू बोलास ना देते.
अरे बोलत होते ना व्हिडिओ चालू आहे का बंद आहे? म्हटलं चालू आहे.
अजून काय शिव्या?
किती काढीन किडा आहे मोठा.
मुकादम बसला बिचारे. येऊन जाऊन माझ्यावर का टपकून काय माहित बिचारे. काय गरीबाचा जीव घेताय.
किडा लय बाय बाय करते म्हशीच्या शेणातल्या वाणी. थांबा ना आधी त्यांना गांड दाखवीन लोकायला तुमची.
दादा तर गायबच झालाय उन्हामुळे.
काय बदला
मग काळा काळा नाही, मुंडकीच गायब आहे.
काला काला दिसतोय तो. तिथं जाणार, तिथं जाणार दरवाजाजवळ.
मग आता कसं दिसतोय?
येडा.
बाय. मी अशी बसलो ना काय इकडून ओल येते पायाला. ए मेल्या, मला डोकऱ्या बोलत,
वय झालाय तरी नुसता पकपक करती.
मला डोकऱ्या बोलत.
ते चट्या अजून ते चट्या बोलते ना, नवड्या बोलते तो बाकी काही.
चट्ट्याचा काढला ना तसा शिया देऊन देऊन.
हो.
गप गम
जा खोदऱ्या.
जा म्हातारे.
जानू
माझं मी केलं मस्त.
कर भाई, शिकल कधी मग?
एक दिवसात दोन दोन गोदड्या शिवायचे.
नंतर.
थांबले शमण्या,
अभी मैं छोटी हूँ.
उड्या नको मारू. माझ्या एक तर माझे बोट कापतात ज्यानं.
ती जानूला शिवायला सांग, जानू शिव.
मोठी मारली.
गाडी बोलते.
झालं तरी झालंच ना, काम तर करायला लागणार दोन्ही पायाने.
मग कांदा कसा पकड दिसतच नाही.
काय बोलली?
पकड.
पक्कड तिथंच असेल ना.
जानूला आज फेवरेट काम देतो
मी नाही तुझं काही काम करणार.
पण ते संध्याकाळचं आहे. तुला कोणाच्या इथं तरी
काय करत आहेस तू?
चिनी चिनी किरी
जायचं.
मी नाही.
चिनी चिनी किरी चिनी चिनी.
अरे भेटून कसं होईल?
झाला झाला यांचं.
इथंच बोलव ना, इथं बोलवायला लाज वाटते.
इथं नाही, इथं
ए ट्रेंडिंग इथं बघ, उघडा झोपलेला यो.
तो जाऊन आला पण नाही जमणार, कारण नाईन टायमात घरी.
गाडीवाले गेली.
मग ते बघ गादीवली गेली त्याने.
पाणी सांडलं काय रे भाऊ? पाणी सांडलं ना.
मुतला तो.
अरे ओढ जान. हे काय होतं आता?
शांत नाही राहते हो.
मेरे बाप मेरा.
ना ते काय किडे आहे तर सांगा तुम्ही बघ.
जाम.
आता काय बोलला आका दादाला विचार.
राजावाला काय बोलला? राजावाला काय बोलला? सांगायची शिवी काय दिली? काय दिलीस? राज्या भाऊजांशी डायरेक्ट दांडू घेऊन डायरेक्ट कातला, डायरेक्ट याच्या पाटला.
काय बोलली?
यांनी
जा माराच्या पोटच्या भंगाच्या.
हा हा हा.
बोलण्याची पद्धतच झाली.
पद्धत आहे इकडं.
कोण बोलतोय?
तो बिलट
तिकडे तुम्हाला सांगू.
काय कापतं त्याचा?
आणि त्याचा कापते का तुझा कापते? ते कापते. ये. ये. तुझा कापते.
हे लागल.
बा उठलो ना मी बिलेट डायरेक्ट फिरवी.
ओय, चुकून खालच्या कापला तर मरल.
मरशील तर मरशील, कोणाचं काय घेऊन जाशील?
अरे मग
तुझं काय कमी तसं माझं शिवला काय ते कोण
लंबू लंबू
हे माझं गिफ्ट आहे.
नाही.
समू समू.
पूर्ण झालं शिव.
हे सगळं
मला असं
वाचलो आ.
तू कशाला नखरे करतोस रे?
मस्ती केली आणि डब्बा खाल्ला. आणि दादाची मस्ती चालू आहे.
मस्ती नाही. फायनल मित्रांनो, आमचे गोधडी वगैरे शिवून झाले आणि इतका उशीर झाला, संध्याकाळचे 4:30 वाजत आले आणि बाकीचे सगळे पाहुणे वगैरे चालले गेलेत. आम्ही दोघंच इथं बसून आहोत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ झाला किंवा आजचा जो व्लॉग झाला तर त्यातनी शिवीगाळ पण झालेली आहे थोडीफार, थोडा ॲडजस्ट कर जा, तेवढी मजा पण आलेली आहे.
लय झाली आहे.
तर आजच्या व्हिडिओला आपण लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर लवकरच भेटूया आपण उद्या पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्लॉगमध्ये. तर लवकरच भेटूया, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.